जगातील करोडो लोका लोकांचे साईभक्तांचे श्रद्धास्थान असलेले साईबाबांच्या पादुका, मूळ पादुका आज वर्धेला आलेल्या आहेत. ही दुग्ध हा वर्धेकरांसाठी दुग्ध शर्करा योग आहे. वर्धेतील साई मंदिर हे कायमस्वरूपी सामाजिक उपक्रमात जुळलेले असतात आणि यावेळी या पादुका आल्याने वर्धेकरांमध्ये प्रचंड उत्साह आहे. त्यांचे अगदी बिलकुल वर्धेला शिर्डी अवतरल्यासारखं आम्हाला भासतं आहे. आणि जे जे काही आज वर्धेकर भक्त येतील त्या सर्वांचा इथे आदरातिथ्य होईल, त्यांना ब-, प्रसाद दिला जाईल आणि साईबाबांच्या पादुकांचा दर्शनाचा लाभ दिला जाईल. यापूर्वी तीन वेळा साईबाबांच्या पादुका वर्धेला आलेल्या आहेत. योगायोग असा की पंधरा तार-, एक एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पंधरा तारखेला साईबाबांच्या मूळ पादुका वर्धेला आलेल्या होत्या. त्यानंतर तब्बल, तब्बल वीस वर्षात चाळीस वर्षानंतर पुन्हा वर्धेला साईबाबांच्या पादुका आलेल्या आहेत. प्रशासनाने पूर्ण पादुकांसाठी आवश्यक असलेला सर्व बंदोबस्त दिलेला आहे. प्रशासनही सज्ज आहे. साईबाबा मंदिरा विश्वस्त मंडळाच्या वतीने जे कुठला, अ, योगा हे करायला होता पाहिजे होता तो सगळा बंदोबस्त दिलेला आहे. साधारणतः सकाळी सहा वाजता या पादुका येणार होत्या, पण त्या दहा अकराच्या सुमारास वर्धेत आलेल्या आहेत. वंजारी चौकातून याची शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. सायंकाळपर्यंत विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून, रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हा उपक्रम दिवसभर राबवण्यात येणार आहे.
वर्धेमध्ये शिर्डीतील साईबाबा यांचे मूळ पादुका वर्ध्यात दाखल झालेले आहे. भव्य असं स्वागत यावेळी करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकत आहात की मोठ्या प्रमाणात भक्तांनी इथे दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. त्याचबरोबर मोठी सिक्युरिटी इथे तैनात आहे. आता आपल्यासोबत काही सदस्य येथील आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. कितवं वर्ष आहे साईबाबांचे जे पादुका इथे आले आहे, काय सांगाल?
हे चौथ्यांदा येऊन राहिल्या. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आल्या त्या, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि दोन हजार एकवीस, त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये चौथ्यांदा आल्या.
दर्शनासाठी जी व्यवस्था केलेली आहे त्याबाबत काय सांगाल? पुरुष आणि महिला मंडळांसाठी काय सांगाल?
दर्शनासाठी पुरुष आणि महिलांची वेगळी रांग केली आहे. वृद्ध अपंग व्यक्तीसाठी खास त्यांना हातात धरून त्यांना दर्शन करून देण्यात येईल.
त्याचबरोबर हे दर्शन किती वाजेपर्यंत राहणार आहे रात्री, याबाबत काय सांगाल?
रात-, रात्री दहा पर्यंत दर्शन असेल.
रात्री दहा वाजेपर्यंत इथे दर्शन होणार आहे. त्याचबरोबर आता आपण जर इथे पाहू शकत असाल, मोठ्या प्रमाणात भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. पुरुष मंडळासाठी वेगळी लाईन आणि महिला मंडळांसाठी वेगळी लाईन इथे केलेली आहे आणि जे अपंग असतील त्यांना स्वतः इथे जे सदस्य आहेत ते घेऊन जातील पादुकापर्यंत आणि तिथे दर्शन होणार आहे. NavaRashtra करता रुणाल ढोक, वर्धा.